मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा येथील सदाशिव पेठेतील अष्टविनायक ज्वेलर्समधून वेढणे बनवण्यासाठी दिलेली पंधरा लाखांची सोन्याची बिस्किटे घेऊन बंगाली कारागिरांनी गावी पलायन केले. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. मुस्तकीन बंगाली असे गुन्हा दाखल झालेल्या कारागिराचं नाव आहे. याबाबत सराफ व्यावसायिक दिनेश देशमुख यांनी फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीनुसार बंगाली कारागीर मुस्तकीन हा सध्या कोरेगाव येथे राहत होता. तो साताऱ्यात येऊन दागिने बनविण्यासाठी घेऊन परत कोरेगावला जायचा. त्यानंतर तयार झालेले दागिने परत आणायला आणाय कट त्यानंतर तयार झालेले दागिने परत आणायचा. गेल्या दोन वर्षांपासून तो विश्वासाने दागिने आणून देत होता, त्यामुळे त्याच्यावर विश्वास बसला. काही दिवसांपूर्वी पंधरा तोळ्यांची दोन सोन्याची बिस्किटे त्याच्याकडे वेडण बनवण्यासाठी देण्यात आली होती. मात्र हे दागिने परत न देता तो अचानक गायब झाला. तो राहत असलेल्या कोरेगाव येथे जाऊन माहिती घेतली असता त्याच्यासोबत असलेले अन्य सहा कारागीरही पळून गेले असल्याचे त्यांना समजले. अशाच प्रकारे आणखी व्यावसायिकांची फसवणूक झाल्याचंही समोर येत आहे. पोलीस उपनिरीक्षक कुमार ढेरे अधिक तपास करीत आहेत. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.